हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल मी इकडनंच त्यांनी कशी पूजा केली ती बघितलं होतं, पण आता आज मी पूजा करते म्हणजे जवळ आली आणि बघितलं तर माझ्याच्याने राहवलंच नाही. म्हटलं तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. तर कधी कधी पूजा करायची सवय असली पाहिजे बरं का. तुम्हाला सांगते, ठीक आहे, देव खालीवर झाले त्यात काय इश्यू नाही आहे, पण त्यांनी अक्षरशः घंटीला वरती ठेवले आणि देवाला खाली. हे बघा, हा जो माझा ना महालक्ष्मीचं आहे बसायचं आसन आणि तिने वरती महालक्ष्मी ठेवली आणि खाली असं घंटी ठेवली. तर हे बघा, कधी कधी देवपूजा करायची सवय असलीच पाहिजे. माझं पोरगंसुद्धा अशा चुका करत नाही, तो खूप व्यवस्थित करतो देवपूजा. तर हे बघा, हे असं आहे. जाऊ दे, चला, मला आता देवपूजा करायची आहे. रुद्राची पण आंघोळ झाली तिकडे. बघ कसं करतोय. कुठं आहे रे तू? आला आलाय, थांब थांब थांब, व्हिडिओ शूट करते तुझा. तर त्याची आंघोळ केलेली आहे, त्याची कपडे चेंज करायचे आहेत आता. तर आमच्या खाली जे केळं झाड आहे ना, झाड केळाचं, तर त्याला केळाचा एक घड असा झाला होता. म्हणजे मी नाही तोडले, मला काही मी म्हटलं नाही बाबा, आपण हात नाही लावायचा, कारण ज्यांनी त्याला लहानाचं मोठे केले, पाणी घालत, त्यांचं त्यांचं ठीक आहे. तर आपण इथं रेंटने राहतो. तर आमच्या समोरचे ज्या राहतात ना, त्यांनी तोडलं. ते आम्हाला बोलल्या की असं खाचा पडायला लागले होते, हे बघा अशी चिरणे ना, मग इथून अशी केळं फाटतात. तर त्या बोलल्या, म्हणून मग मी तोडलं आणि त्यांनी मग सगळ्यांना दिली, कारण भरपूर मोठा घड होता. तर सगळ्या शेजापाजारी सगळ्यांना त्यांनी थोडे थोडे दिले, म्हणजे एक एक दीड दीड डझन तर दिलेच असणार, जास्तीच होते, आम्हालाही जास्ती दिले. तर दाखवायचं कारण म्हणजे आता बघा, माझ्या आईचे ते केळं आहे, तर ती केळं कसं पिकली का नाही तर येलो होतात, जशी नॉर्मली केळं येलो असतात ना तशी. पण ही केळं आता ना सध्या हा पिकलेला केळ आहे, तुम्हाला दाखवते.
सगळ्यांना खाऊन दाखव.
तर हे बघा, हे पिकलेलं केळं आहे, पण हे वरचं वरून कच्चं आहे, आतमध्ये नाही प्रॉपर पिकलेलं केळं आहे.
मम्मा,
पण कसं काय काय माहिती
त्याला खाऊन दाखव बघ.
आणि गोड पण खूप जास्त आहे, खूपच गोड आहे ना.
हा हा पण उद्या खाल्लेला.
मी खायला टाळत होते, कारण हे दोघं मला म्हणत होते की खा खा खा. मी म्हटलं नाही बाबा, हिरवं कसं खायचं असं मी म्हणत होती. आमच्या आईच्या इथली पण येलो होतात केळं, एक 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 पिकतं ते, रोज एक दोन एक दोन पिकतात ते. घड काढून ठेवला ना त्याच्यातले. आणि प्युअर ऑर्गॅनिक खावा, किती खायचं तेवढं. आणि 2-3 माणसं असतील ना घरात तर ठीक आहे, रोज 2-3 केळं पिकतात त्या झाडाची. पण ह्याचं ना हिरवंच आहे, वरून साल हिरवी आहे आणि केळ पिकले. ह्याचं मला कळलं नाही की कसलं केळ आहे नेमकं, पण टेस्ट मस्त गोड आहे, एकदम गोड आहे.
मम्मा,
गोड आहे. तुम्हाला माहीत असेल तर हिरवं हिरवं पिकलं केळ नक्की सांगा. मी तर पहिल्यांदाच
हे बघा, हे बघा, आता हे एवढं गोल केला की वाटतंय की मी एका दिवसात सगळे करतात.
तर टोपी कशी झाली अशी म्हणे, मी मम्माच्या ओढणीमध्येच लपेटणार. त्याला टोपी नाही आवडत, खाजावतं ना टोपीमुळे, आणि असं म्हणतो मम्माच्या ओढणीमध्येच लपेटणार, हे का नाही? तर आम्ही ना पोस्टात आलो आहे. एक अर्जंट होतं, सांगोलाचं पार्सल होतं. तसं ना म्हणजे पहिले पार्सल ना माझ्या दमणवरून 4 दिवसामध्ये पोचायचेच पोचायचे, पण इकडनं तर वेळच होतोय, 10, 12, कधी 13 दिवस पण लागत आहेत स्पीड पोस्ट केलं तरी. मग साधं पार्सल तर कधी पोचायचं? मी तर स्पीड पोस्ट करते, नाहीतर बरं सगळेजण स्पीड पोस्ट नाही करत, जे बिझनेस करतात ना ते साधं रेग्युलर पोस्ट करतात. पण कधी कधी मला काही पार्सल ना स्पीड पोस्ट करावे लागतात जे अर्जंट आहेत. आता हे तर सांगोलाच आहे, त्यांच्या मुलीचं बारसा 31 तारखेला, तर पोचायला पाहिजे 31पर्यंत, बघूयात. तसं 5 ते 6 दिवसामध्ये पोहोचतंच, पण काही काही पोस्टमन असतात ना, पार्सल आलं ना तरीसुद्धा घरी आणून देत नाही, टंगळ मंगळ करतात, त्यांच्या टायमिंगला देतात त्याच्यामुळे. तर आहेत रुद्राज बाप्पा आतमध्ये करतायत, त्याची फाईल बनवावी लागते जे रेग्युलर कस्टमर राहतात ना त्यांची. ए बाब्बा, काय पैसे घेऊन?
पैसे.
तर ह्याला ना आत्तापर्यंत व्हाईटनर भेटला नाही. रात्रीपासून पप्पासोबत 4-5 राऊंड झाले, कारण पूर्ण बंद आहे, एकही दुकान ओपन नाही आहे सगळं. आता त्यांना पण दिवाळीची सुट्टी आहे ना, बाहेर तर काहीच नाही, एकही नाही ओपन, सगळं बंद आहे.
मम्मा, मम्मा, उद्या तर पप्पा जायचं, मग सगळे गाठले असताय ना?
हा ना, उद्या पप्पा कंपनी जाणार तर सगळे दुकान उघडे असणार. आता पोराला माझ्या कधी व्हाईटनर मिळायचं गं?
उद्या मिळणार.
पण उद्या तर पप्पा जनरल शिफ्टला जाणार आहे.
आणि दुकानवाल्यात कोणतं ते
ऋतू आवडलं तर इथं बसून खायला मज्जा येते, घरी घेऊन जायला मज्जा नाही येत आहे ना? इथं बसून खायचं आहे पाणीपुरी. आणि पप्पा तिकडे, पप्पांना नाही आवडत, आम्हा दोघालाच आवडते, त्यांना नाही आवडत. रस्त्यावर उभं राहून खाणं तर बापरे ह्या माणसाच्याने शक्य नाही. आम्ही दोघं खातो, पोरगा माझ्यावरतीच गेलाय है ना? इकडे तर बघ, आवडलं त्याला खूप, म्हणजे खूप जास्त आवडते पाणीपुरी, शेवपुरी है ना? आज तर म्हटलं मी रडत बसेन, नाही घेऊन गेला तर तुम्ही काय चारत नाही बाहेरचं. शुभ प्रसंग तथा पार्टीनं ऑर्डर देવામાં खावेશે असं लिहिलेलं आहे. मराठी सांगायला झालं तर जे शुभ प्रसंग असतात त्याची ऑर्डर आपण देऊ शकतो यांच्याकडे, तर असं लिहिलं आहे. कुणाला कुणाला मला ना आता बऱ्यापैकी गुजराती वाचता येते बरं का, म्हणजे मराठी सगळं करतं गुजरातीपेक्षा जास्त. तर आताच मी आले हॉस्पिटलमधून आणि डॉक्टरनं काय सांगितलं तुम्हाला सांगते. तर डॉक्टरनी मला होत काय त्रास होता की माझ्या डोळ्याच्या कडा पूर्ण खाजवायच्या, सो दोन्ही डोळ्याचा सेम प्रॉब्लेम होता आणि डार्क सर्कलचा प्रॉब्लेम होता, तोही मी डॉक्टरला सांगितला. तर ह्याचा जो प्रॉब्लेम आहे खाजवण्याचा, मला असं वाटत होतं ड्रायनेस येतोय, ड्राय होत आहे डोळे, त्याच्यामुळे मला खाज होत असेल असं मला वाटत होतं. तर डॉक्टर बोलले की त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे माझे डोळे चेक केले. तर त्यांनी सांगितलं की काहीच नाही, तुला काहीच झालेलं नाही आहे. किंवा मला ते सगळे नंबर वाचायला सांगितले. मला चष्मा वगैरे तसलंही काही नंबर वगैरे नाही आहे. पण ते बोललं की तुझं बॉडीची जी इम्युनिटीचं जे आहे ना, आपण म्हणतो आपल्या शरीरामध्ये की इम्युनिटी असते, तर त्यानुसार तुझं शरीर काम करते. आणि ते बोलत आहेत की जसं की सीझन म्हणजे बघा आता वातावरण जसं बदलेल किंवा जसं आता चेंज होत राहील ना, तर तसं तुला ॲलर्जी होते. त्या बोलल्या की तुला मौसम के अनुसार ॲलर्जी हो जाते असं बोलत होत्या. म्हणजे जसं जसं मौसम चेंज होईल ना, तर तसं तुला ॲलर्जी होते. आणि ॲलर्जी कशामुळे होते, मी बघा तुम्हाला सांगते की मला सर्दीची ॲलर्जी आहे, आईस्क्रीम वगैरे खाल्ली की होती. तर त्या बोलल्या की तुला पहिलं छीक येत असणार आणि त्याच्यानंतर तुझे डोळे खाजवतात का? तर मी त्यांना हो म्हटलं. म्हटलं जेव्हा पण माझे डोळे खाजवतात तेव्हा मला चीक पण येते आणि सर्दी पण आल्यासारखं होतं. तर त्यांनी ते बरोबर ओळखलं, त्यांनीच पहिलं तसं बोलल्या. तर मग हे कसं ते जुळलेलं आहे आतमध्ये. तर त्या बोलल्या की ॲलर्जीच होते, सीझननुसार तुला ॲलर्जी होते. मग त्यांनी औषध दिले, मी तुम्हाला पुढे सांगतेच कोणतं औषध आहे आणि ते कसं यूज करायचं आहे. म्हणजे त्यांनी एक गोळी दिली, त्या फक्त बोलल्या की तुला ज्यावेळेस खाजवतं आणि सर्दी झाल्यासारखं होतं तेव्हा ती गोळी एक टाईम खायची संध्याकाळची झोपताना, दुसऱ्या दिवशी तू ठीक. आणि एक ड्रॉप दिला तोही तेव्हाच, फक्त ॲलर्जी होईल तेव्हाच. आणि त्या बोलल्या तुला असं 1 महिन्यातून 2 महिन्यातून ॲलर्जी होतच राहणार, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, हळूहळू आणि प्रत्येकाच्या शरीरानुसार ते बदलत जातं असं त्या बोलल्या. तर जास्त काही नाही आहे, औषध दिलं. आता बघूयात मी कधी 2-3 दिवसात त्या बोलल्या की पूर्ण तुझं कवर होईल, परत झालं की परत औषध घ्यायचं असं त्या बोलल्या. एकच गोळी आहे, जास्त काही नाही, जेव्हा जशी ॲलर्जी होईल तशी ती एक गोळी खायची असं त्यांनी सांगितले. तर चला आता मला घरातलं आवरायचं आहे, कारण आमची कामवालीला 3-4 दिवस झालं सुट्टी आहे दिवाळीची, त्यामुळं आता घरातलं भांडी धुणं सगळं असं झाडू पोछा सगळं मीच करते आणि आज पण मलाच करायचं आहे. तर चला आता मी लागते कामाला. तर मला इथं बघा शिलाई नोवेल्टेस म्हणजे SN product यांच्याकडून हे पार्सल रिसीव्ह झालं होतं. तर भरपूर गोष्टी त्यांनी पाठवलेल्या होत्या आणि यूजफुल पाठवल्या होत्या. मागच्या वेळी त्यांनी पाठवलेलं ते पण यूजफुल होतं, ह्यावेळेससुद्धा त्यांनी यूजफुलच गोष्टी पाठवल्या आहेत. तर बघा कोणी फुकट कोणाला काही देत नसतं किंवा आता ह्या पॅटर्नचे जे सांगायचे झाले तर हे सगळं सामान जवळजवळ 3-4 हजारचं असेल, 3-4 हजारपेक्षाही जास्त 4-5 हजारपर्यंत असेल. तर कोणी फुकट कोणाला काही देत नसतं, त्यांनाही माझ्याकडून काहीतरी फायदा आहे. मागचा व्हिडिओसुद्धा त्यांचा माझा मला वाटतं आहे 1.3 मिलियनच्या आसपास गेला होता. भरपूर त्यांचा माझ्याकडून फायदा झाला, त्याच्यामुळे त्यांनी परत माझ्यासाठी या गोष्टी पाठवलेल्या आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही पैसेही घेत असतो त्यांच्याकडून. तर बऱ्याच जणांना असं वाटतं, बऱ्याच मैत्रिणी काय करतायत, मला ज्वेलरी वगैरे पाठवतात आणि मला असं सांगतात की ते रिटर्न पाठवा आमच्या ॲड्रेसवरती. तर पहिल्यांदा तुम्ही कोलॅबरेशनविषयी थोडीशी माहिती जाणून घेत जावा. माझा ॲड्रेस सगळीकडे आहे याचा अर्थ असं नाही की तुम्ही डायरेक्ट मला पाठवून द्यायचं. तर असं नाही, म्हणजे मला माहीत आहे आता बऱ्याच जणांनी माझ्याकडून काही गोष्टी घेतलेल्या आहेत, माझा ॲड्रेस गेलेला आहे त्यांच्याकडे पार्सलच्या थ्रू, पण असं नाही, तुम्ही आधी जाणून घ्या की पुढच्याची समोरच्याची कोलॅबरेशनची काय आहे प्रक्रिया वगैरे. तर पहिल्यांदा बघा मी फ्रीमध्येच करत होते कोलॅबरेशन, पण आता नाही शक्यतो. कसं असतं फ्रीमध्ये म्हटलं ना की सगळेजण वस्तू पाठवतात, अगदी 100-200 रुपयाची वस्तू पाठवतात आणि त्यांना वाटतं कोलॅबरेशन फ्रीमध्ये करावं, तर असं काही होत नसतं. त्याच्यामुळे तुमची वस्तू जर तुम्हाला ठेवायची नसेल आमच्याकडे तर तुम्ही पैसे देऊ शकता, नाहीतरी वस्तू विथ पैसे, असं दोन्ही असतं. तर मी तरी खूप विचार करून घेते. मला असं वाटतं समोरच्याचं नुकसान नको, पण तुम्ही असं रिटर्न वगैरे मागू शकता असं मला वाटत नव्हतं, पर जाऊ द्या, ठीक आहे. तर हे कपाट ना माझं राहिलं होतं दिवाळीमध्ये साफसफाई करायची आणि आज अक्षरशः सगळी निघलं होतं, कारण आमच्याकडे ज्या म्हणजे कामवाली येतच नाही आता, मलाच कळत नाही, ती फोन पण नाही उचलत, काहीच नाही. आता दिवाळी संपली की आता दिवाळीचं काय, भाऊबीजसुद्धा झाली तरी नाही येते. आणि अक्षरशः ती येईल म्हणून मी बाकीची सगळी भांडी मांडणीवरची खाली येईपर्यंत भांडी धुतलीच नव्हती, कारण मला भांडी धुवायचा खूप जास्त कंटाळा येतो, नकोच वाटतं आणि त्यात निघत पण नाही. मग मी एक दोन मला कमेंटही आल्या होत्या की भांडी तर नीट धु, तर मला अजिबात आवडत नाही भांडी धुवायला बिलकुल पण. म्हणून मग मी म्हणजे असं नाही धुत होते मी, पण आज अक्षरशः सगळीच निघली होती, कारण सुट्टी असली ना इतकी भांडी लागतात ना सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगच्या स्वयंपाकासाठी. तर म्हटलं भांडी रिकामी झाली तर घासून घेऊया. तशी काही खराब वगैरे झालेली नाही, नवीनच घेतली आम्ही, तुम्हाला माहीतच आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे, नवीनच घेतलेली आहे, त्याच्यामुळे काही खराब नव्हती. फक्त थोडंसं धूळ वगैरे बसली होती, तर तीच आता म्हटलं इथं डायरेक्ट धुवून घेते. तर मी काय केलं माहीत आहे, माझ्याकडे जे क्लिनेसचं लिक्विड आहे ना, तर तीच मी बकेटमध्ये एक टोपण टाकले, त्याचा खूप जास्त फेस होतो, त्याच्यामुळे मग फेस ह्याच्यावरती डायरेक्ट टाकला आणि घासून घ्यायची. इतके पटकन जरा असं ना गंज लागल्यासारखं वगैरे होतं स्टीलला, तर ते पण निघून जातं. आणि रुद्रची आणि त्याच्या मित्राची तर मस्ती चालली होती, मला इतकं परेशान करतात ना, काय ते झाक म्हणजे झाक म्हणजे जी वरती असं फेस निकलतो ना, तर सॉरी माझ्या मनासारखे येतं ते, कारण ती रुद्र ना शक्यतो मराठीच बोलतो, बिलकुल हिंदी बोलत नाही. मी त्याला मराठी म्हणजे बिलकुल येत नव्हती, एक अक्षर त्याला मराठी येत नव्हतं. गावाला जा इथे जा, पहिले जर जुने व्हिडिओ बघितले ना, नुसता हिंदी बोलायचा ना, आत्ता बिलकुल हिंदी बोलत ना, आता पूर्ण मराठी बोलतो. म्हणजे आपण बोलतो बरं का पहिल्यांदा की आपल्या पोराला हे नाही येत ते नाही येत, पण सिच्युएशननुसार किंवा जसं वय वाढत जातं ना तसं ते सगळं समजतात. आता जो समोरून हिंदी बोलतो त्याच्याशी हिंदी बोलतो, जो मराठी बोलतो त्याच्याशी मराठी, अगदी कट टू कट, म्हणजे आता सांगावं नाही लागत. फक्त आता मला ना जरा जास्त त्रास देत होतो, दमवायला लागला ह्या सोसायटीमध्ये आल्यापासून, कारण इथे थोडं मोकळं मोकळं आहे ना, तर त्याला असं वाटतं सारखं खाली खेळायला जावं, आणि खाली सगळी माती असल्यामुळे नुसता काळा काळा होऊन येतो खालून खाली गेला की. तर आता त्याचं ते सुरू होतं की मम्मा जाऊ का, आणि मी नाही म्हणत होती, म्हणून म्हणे झाक घेत होता, म्हणजे झाक म्हणजे ते फेस घेत होता बकेटमधून उचलून आणि खाली फेकत होता. इतकी चिडचिड चिडचिड माझी होती ना कधी कधी, पण ठीक आहे. तर आता मी त्याला आंघोळ वगैरे घालून देते. आणि शक्यतो बघा मी जास्त इकडचं दाखवत नाही बाथरूमच्या साईडचं वगैरे, कारण ना असं म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यांचं इतकं चांगलं, आपलं असं तुटकं फुटकं मग ते नको असं वाटतं कधी कधी. पण ठीक आहे, थोडा दिवस आता आम्ही ॲडजस्ट करणार आहे. आणि एवढ्या हाय लेवलची गरमी इथं गुजरातमध्ये आहे ना, भरूचमध्ये तर जास्तच आहे. गावाकडे तुमच्या इकडं कशी आहे मला सांगा, कारण हे थंडीचे दिवस आहे आणि एवढी गरमी झाली ना की आम्ही दरवाजा उघडा ठेवला की मच्छर चावतायत आणि दार बंद करून झोपलो की गरम होतं आहे. कूलरला पण थोडं म्हणजे व्हेंटिलेशन लागतं ना, की बरं दार उघडं ठेवलं ना कूलरच्या हवा मग थंड वाटते, तसं होत नाही आहे. तर नक्की सांगा तिकडं कशी गरमी आहे आणि मला काही समजत नाही पुढे आमचं कसं होणार ऐन सीझनला. तर तुम्हाला एक गंमत सांगते. माझ्या एका कस्टमरचं पार्सल ना घरी कुरिअरवाला द्यायला आला होता आणि त्याच्यावरती त्यांचा 92 नंबर होता, 97 झालं होतं, म्हणजे 7 हा एकच अंक चुकीचा होता आणि तो कॉल लागला दुसऱ्या माणसाला. आणि मग आम्ही म्हटलं आता इथून पार्सल रिटर्न जाणार, त्यांचा मला कॉल आला. मग आम्ही काय केलं, म्हणजे मी रुद्रेश पप्पाला नको म्हणत होती, त्यांनी केलं आणि काय बोलले माहीत आहे, भाई आपके नंबर पर एक OTP आया वो दे दो ना, वो मेरा पार्सल रिसीव करना है. आणि त्या भाईच्या हा पायाच्या खालची जमीन ना हादरली, अक्षरशः हलली. आणि मग त्याला इतकं काय समजेना की माझ्यासोबत फ्रॉड होतोय, हे लोक माझ्यासोबत फ्रॉड करतायत वगैरे, असा तो म्हणजे त्याचे काय बोलायच्याच जे बोलतच नव्हता. आणि नंतर मग त्याने एका कट केला, परत आम्ही लावला तर परत म्हणे नाही नाही आप हमारे साथ फ्रॉड कर रहे हो. म्हणजे बघा आता इतके फ्रॉड होत आहेत की फक्त एक OTP मागितला तरी त्या माणसाच्या पायाखालची अक्षरशः. मी रुद्राच्या बाबाला म्हणते नाही असं काय तुम्ही बोलू नका, जाऊ द्या रिटर्न गेलं तर आपण परत कुरिअर चार्ज भरू, परत पाठवायचं, पण असं काय बोलू नका. कारण बघा आपल्याला जर कोणी म्हटलं की OTP देतो तर आपण किती हजारदा विचार करतो, देतो का? बिलकुल नाही. कारण आता फ्रॉडच अशा लेवलचे होतात ना की दिलाच नाही पाहिजे, समोरचं तिकडं काही पण होऊ दे, पण काही काही लोकांना बोलण्यात येतात आणि मग OTP देतात, त्याच्यामुळे आपले नुकसान होते. तर असं काही तुम्ही पण करू नका. आणि खरं तर मला इतका आम्ही परत इतकं हसलो ना, म्हणजे त्या माणसाची काय अवस्था झाली असेल ज्यावेळेस आम्ही त्याला OTP मागितला. आणि <laughs> खरंच असं काही करू नका, मी सुद्धा म्हणजे नव्हतं करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे. तर आमचा हेतू काय होता की फक्त आपलं ते पार्सल रिटर्न नको जायला. आणि त्यांचाही लग्न होतं घरी, साडीचं ऑर्डर होती, साडी पोहोचायला पाहिजे होती म्हणून. पण असं काही नाही, चुकून एक नंबर फक्त चुकूनही झाला तर एवढं हे झालं. अशीच एक गंमत ना माझ्या नंबरच्या बाबतीत होते. मी माझा नंबर माझ्या व्हिडिओच्या वरती टाकते ऑर्डरसाठी आणि सेम नंबर एका ताईचा आहे, त्यांचंसुद्धा. आता माझं कसं 97300 आहे असं आहे ना, तर त्यांचं 93300 आहे, फक्त 3 एका ह्यात ती एकाच अक्षरमुळे सारखंच त्यांना कॉल जातात. त्या इतक्या परेशान होल्यात की त्या बोलतायत की एकतर तुमचा नंबर चेंज करा, नाही तर मी माझा नंबर चेंज करते. दिवसातून 10-12 ऑर्डरसाठी तर कॉल मलाच येत आहेत आणि मग मी खूप परेशान होती. तसं त्या काय असं बोलल्या नाही बरं का, रूडली नाही बोलल्या की एकदम रागात, नाही तर एखादा म्हणणार की तुझ्यामुळे मला इतका त्रास होतोय वगैरे, तर असं काय त्या बोलल्या नाही. त्या फक्त एवढ्याच बोलल्या की ताई माझ्याच नंबरवरती सारखे कॉल येत आहेत.
तर टाईप करताना ना नीट नंबर आपण चेक केला पाहिजे बरं का. आता मी बरोबर स्क्रीनवरती नंबर देते, पण जो कोणी टाईप करतोय त्याच्याकडून चुकून फक्त तिथं 97च्या ऐवजी 93 होते, तर मग तो त्यांना नंबर जातो डायरेक्ट, त्यांनाच कॉल जातो आहे. तर हे असं काही व्हायला नको आहे. पण आता इतके मिळते जुळते नंबर असतात ना, एखाद्या अंकाचा फरक राहतो आणि हे थोडं होत जातं, असं कोइन्सिडन्स आपण म्हणतो ना, तर ते तसेच होतात थोडे थोडे. पण ठीक आहे, जाऊ द्या चला. तर आता मी तर आवरत होते पसारा माझा सगळा, कारण दिवसभराच्या कामाचा, आणि पहिल्यांदा फ्रेश झाले, आंघोळ केली, नुसती थंड पाणी ओतून घेतलं मी 2-4 बकेट, एवढं गरम होत होतं. केस नाही धुतली कारण केस ना जास्तच खराब होत आहेत, असं केस धुवून आंघोळ करावे असं वाटतं डायरेक्ट, कारण सगळ्यात जास्त घाम ना हा केसांमध्येच येतो. आणि ह्याच्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये मी औषधसुद्धा टाकलेलं नाही डोळ्यात. तर मी तुम्हाला औषधाचं जे आहे ना तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते, किंवा मग यूज करून पण मी तुम्हाला डायरेक्ट रिव्ह्यू देईल त्याचा की ते कसं आहे बाबा, काय फरक पडतो आहे की नाही की काय. पण डॉक्टरने जास्ती करून सांगितलं की असं काय प्रॉब्लेम होत असेल तर डायरेक्ट हॉस्पिटलला येण्यापेक्षा किंवा ड्रॉप टाकण्यापेक्षा तुम्ही बर्फाने शेका, डोळे खूप लवकर बरे होतात बर्फाने शेकल्यामुळे, असं त्यांनी सांगितले. आता मला तरी तर औषध डोळ्यात टाकावे नाही, बर्फाने कधी शेकायचं, मलाच टेन्शन आलं आहे की काय नुसतं दवाखान्यात जायचं जायचं जायचं, 4 दिवस माझं नाटक चाललं होतं आणि आता औषध सोडायला गोळ्या खायला मला टाईम नाही किंवा मग ते करूच वाटत नाही, असं होतंय. जाऊ द्या चला, आजचा छोटासा vlog मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. खाली हाईपचं ऑप्शन आहे, तिथं मला पॉईंट्स नक्की द्या, जेणेकरून आपल्या व्हिडिओला अजून जास्त व्ह्यूज येतील. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय.